नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण माझी मैत्रीण छाया कोकजे हिच्या घरी आलो आहोत, तिच्या मैत्रिणीचा 50वा वाढदिवस साजरा करण्यासाठी. तुम्हाला पण बघायला खूप धमाल येणार आहे. मुरलेल्या लोणच्यासारखी ही मैत्री आहे. दोघींनाही एकमेकींविषयी प्रचंड प्रेम आणि आदर आहे. आणि हा आनंद वाढवण्यासाठी तिने तिच्या इतर मैत्रिणींना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. आज अर्चनावर आनंदाची बरसात होणार आहे. या सर्व मैत्रिणी शिक्षिका आहेत बरं का, पण एकत्र झाल्या ना तर गोंधळ घालणारे विद्यार्थी परवडले. इतक्या मस्ती करतात आणि धमाल करतात. 50वा Birthday, त्याच्यामुळे 50 पिठाचे दिवे केले होते आणि ते आता लावणं सुरू आहे. दुसऱ्या बाजूला मैत्रिणींची सजावट सुरू आहे. फुगे, हॅपी Birthdayची माळ, जिला जसं जमेल जसं सुचेल तसं डेकोरेशन सुरू होतं. आधीच आमच्या छायाचं घर अतिशय सुंदर आहे. कधीही जा, टापटीप आणि स्वच्छ, नीटनेटकं. आपल्या वाढदिवसाचा ब्लॉग बनणार आहे या कल्पनेने अर्चना जाम लाजली होती आणि तितकाच आनंदही होता. हां, कुणाला तरी आनंद देणं यासारखं सुंदर काम नाही. कुणाच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे हास्य फुलवू शकणं यासारखं चांगलं कर्मच नाही. छायाची मुलं अर्चनाला मावशी म्हणतात, म्हणून या सर्वजणीच तिला मावशी म्हणून हाक मारतात. सोहळ्याला सुरुवात झाली. 50 दिवे लावून औक्षणाला सुरुवात झाली.
दिवसानिमित्त प्रभूच्या कृपेने तू भाग्यवंत, घडो हातुनी नित्य सत्कर्म सेवा, असे प्रार्थना हेच देवाधिदेवा.
या सोहळ्याचा मलाही एक भाग होता आलं यासारखा आनंद नाही. भाग्यच ते. अर्चनासारख्या गुणी मुलीचं कौतुक करायला मिळालं, मलाही खूप छान वाटलं. या सर्व वर्षावाने अर्चना भरून पावली होती.
पटापटा गिफ्ट्स मिळत होते. कळ्यांची उधळण केली छायाने. छायाकडे भरपूर आयडियाज असतात. केक कापणं, मग प्रत्येकीने अर्चनाला केक भरवणं, हास्य विनोद, भरपूर धमाल चालू होती. आणि मग आपल्या या गोड मैत्रिणीकडून सर्वांनी नमस्कार करून घेतला आणि भरपूर आशीर्वादांची उधळण तिच्यावर केली. फोटो काढण्याचा प्रोग्राम झाल्यावर या सर्व मुलींची मी टीचर झाले आणि सर्वांना डान्स करायला लावला. अगदी जसं सांगेन तसं सर्वजणी गोड मुलीसारख्या करत होत्या. खरंच खूप मजा आली. छायाने खूप सुंदर डिश ठेवली होती. केक, ढोकळा, शेव बटाटा पुरी, मजा होती खाण्याची. अन्नदाती सुखी भव. आनंद देणाऱ्याची ओंजळ कायम भरलेली असते, तशीच छायाची राहणार. मंडळी, आवडलं ना हे वाढदिवसाचं celebration? Thank you, thank you so much.